मुळशी पॅटर्नचं मला वाटतं की मार्केटिंगमध्ये आम्ही कमी पडलो. हां, कारण त्या टाईमला तेवढी मार्केटिंग किंवा ताकद लावली असती तर 100% ही mulshi pattern 1 जी आहे ती इक्वल टू सैराट पोचली असेल. पण नक्कीच mulshi pattern 2मध्ये ती कसर पूर्ण आम्ही भरून घेऊ. आणि मुळशी
Mulshi pattern 2चा काही टीजर आम्हाला मिळेल?
त्याची एक पंचलाईन आहे, तेवढीच मी सांगू शकेल. तर मग ते पंचलाईन अशी आहे की mulshi pattern 2 ही असं ते आहे आणि खाली लिहिलं आहे की तुमच्या घरातलं भिंतीचं गोष्ट.
अच्छा, आणि कोण असेल म्हणजे कलाकार, कधी येऊ शकेल फिल्म?
लेखक दिग्दर्शक तर प्रवीणच आहे, डिरेक्ट पण प्रवीणच करेल. कलाकार तर अनेक आहेत. आता mulshi pattern 1चे काही कलाकार जे आहेत, उपेंद्र लिमयेपासून mahesh manjrekar हे कंटिन्यूमध्ये असतील, पण नवीन फेसेस पण येतील त्याच्यात. आणि माझ्या हिशोबाने 2025 किंवा 26ला जानेवारी फेब्रुवारीमध्ये रिलीज होईल.